निश्चितच हा राजकीय बॉम्ब आहे, कारण की ज्यावेळेस प्रशासनाला आपण विचारतो तर प्रशासनाचे अधिकारी म्हणतात ह्यात आम्ही इन्व्हॉल्व नाही. मग ह्यात इन्व्हॉल्व कोण हा संशोधनाचा विषय आहे. त्यासाठी हा रस्ता, DP रस्ता आपण कुठल्याही परिस्थितीत होऊन देणार नाही. नागरिकांच्या फार मोठ्या प्रमाणावर हरकती देखील नोंदण्यात आलेल्या आहेत. Pimpri Chinchwad शहरामध्ये 25 दिवसात 25,000 हरकती येतात. म्हणजे DP बनवताना किती सर्वसामान्य नागरिकांना समोर ठेवून हा DP बनवला गेला आहे. कुठलाही विकास योजना बनवत असताना त्या त्या ठिकाणी जर लोकांची घरं आहेत तर अस्तित्वातल्या घरांवर रस्ता टाकणं हे चुकीचं आहे आणि टाकलेला रस्ता होऊ न देणं हे देखील आपणा सर्वांचं कर्तव्य आहे. हा DP पण रद्द होण्यासाठी आता जसं मी सांगितलं, शेवट ऑब्जेक्शन पिरियड अजून एक मला वाटतं 14 का 15, 14 जुलैपर्यंत आहे. त्याच्या अगोदरच म्हणजे ज्या पद्धतीने PMRDचा DP जर त्यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला, जर तो चुकीच्या पद्धतीने झाला तर देवेंद्रजींनी जर तो रद्द केला असेल तर Pimpri Chinchwad शहराचा का करू नये? म्हणजे जर त्याचं छोटं उदाहरण द्यायचं म्हणलं तर वाकड, Thergaon, वाल्हेकर आणि बिजलीनगर परिसरात लोकांच्या घरांवरनं रस्ता आहे. तुम्ही चरोलीला TP केला होता DPच्या ऐवजी, काल तुम्ही आळंदीतला कत्तलखाना रद्द केला. म्हणजे कुठेतरी ह्या ठिकाणी देखील सर्वसामान्य लोक राहणार तर त्यांना बेघर करण्याचा कुठलाही अधिकार ह्या सरकारला नाही. आणि मला वाटतं ज्या पद्धतीने जर पब्लिकचा रेट असंच चालू ठेवला तर मला वाटतं PMRD सारखा Pimpri Chinchwad शहराचा DP देखील रद्द करावा लागेल. या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून त्यांच्याकडे देखील एक राज्याचं प्रमुख म्हणून पाठपुरावा सर्वांनाच करावा लागेल, कारण की ती त्यांची जबाबदारी आणि ती जबाबदारी झटकून चालणार नाही. आणि आपण ते पाहिलं, आपण ते चिखलीमध्ये पाहिलं, आळंदीच्या कत्तलखान्यात पाहिलं, तर मग आमच्यासाठी का नाही? ते मुख्यमंत्री असले तरी ते ह्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, परंतु सर्व लोकांच्या माध्यमातून जर हा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला तर निश्चितच ते कॉग्निझन्ट घेतील अशी मला अपेक्षा आहे.